जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही धर्मादाय आयुक्तालयामध्ये विचारण्यात येणार असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर हे प्रश्न TCS व IBPS पॅटर्ननुसार असेल. तर वेळ न घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, देशात जलप्रदूषण नियंत्रण कायदा करणारा पहिला राज्य कोणते? कोणतं आहे? मित्रांनो, तुम्हाला यात आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करत चला, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर देशात जलप्रदूषण नियंत्रण कायदा करणारा पहिला राज्य महाराष्ट्रच आहे, आपलंच राज्य महाराष्ट्र राज्य. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यानात सर्वाधिक तलाव आहे? कोणत्या ठिकाणी आहे सर्वाधिक तलाव, कोणत्या राष्ट्रीय उद्यानात? तर ताडोबा या राष्ट्रीय उद्यानात. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विदर्भात येणारी राष्ट्रीय उद्यान कोणते? विदर्भात येणारी राष्ट्रीय उद्यान कोणते? खाली पर्यायामध्ये दिलेल्या पर्यायामध्ये तर पेंच हा पण विदर्भात आहे, नवेगाव हा पण विदर्भात आहे, ताडोबा हा पण विदर्भात आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल पर्याय क्रमांक डी, वरील सर्व. पुढचा प्रश्न, चिपको आंदोलनाला डॅश या नावाने ओळखले जाते. चिपको आंदोलनाला डॅश या नावाने ओळखले जाते. तर कोणत्या नावाने ओळखले जाते? खेजरेली आंदोलन ह्या नावाने ओळखले जाते. चिपको आंदोलन कशासाठी आहे? तर जंगल व फॉरेस्ट झाडांना वाचवण्यासाठी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीमध्ये सरपंचाची भूमिका काय असते? सरपंचाची भूमिका काय असते महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीमध्ये? तर सरपंच हा प्रशासकीय प्रमुख असतो. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या स्थानिक प्रशासनाच्या संदर्भात जिल्हा नियोजन समितीची भूमिका काय आहे? महाराष्ट्राच्या स्थानिक प्रशासनाच्या संदर्भात जिल्हा नियोजन समितीची भूमिका काय आहे? तर कोणती भूमिका आहे? राज्य सरकारच्या योजनाचे अंमलबजावणी करणे हा नाही, जिल्हा परिषदाच्या निवडणुकी घेणे हा पण नाही, हे राज्य निवडणूक आयोगाचं काम आहे. ग्रामपंचायतीसाठी वार्षिक योजना तयार करणे हा पण नाही, जिल्हा विकास कामाच्या समन्वय साधणे हा आहे. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, कोणत्या दोन देशाची भारतासोबतची आंतरराष्ट्रीय सीमा सर्वाधिक लांब आहे? कोणते दोन देश आहे जे सर्वाधिक लांब आहे? तर बांगलादेश आणि चीन. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणता शहर अलीकडे वायू प्रदूषणाच्या पातळीत वाढ झाली आहे? कोणता शहर आहे जे जे वायू प्रदूषण म्हणजे हवामान याच्यात बदल झालेला आहे? तर ते आहे मुंबई. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात उगम पावणारी कृष्णा नदी भारतातील कोणत्या राज्यात समुद्राला जाऊन मिळते? कोणत्या राज्यात? तर याचा करेक्ट आन्सर असेल आंध्र प्रदेश. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. उगम कोणत्या ठिकाणी होता कृष्णा नदीचा? तर ते होतं महाबळेश्वर या ठिकाणी. महाराष्ट्रात कृष्णा नदीची लांबी किती आहे? 282 किलोमीटर. आणि ओव्हर टोटल लांबी किती आहे त्याची? तर 1400 किलोमीटर. कोणकोणत्या राज्यामधून वाहते हा असे प्रश्न घेऊ शकतात. त्यामुळं क्वेश्चनच्या अवतीभोवतीचे सगळे प्रश्न वाचत चला मित्रांनो. तर किती राज्यातून जाते? 4 राज्यातून. कोणत्या कोणते? तर महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटका आणि आंध्र प्रदेश. चला नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या क्रांतिकाराने ब्रिटिश वसाहतवादी राजवटी विरोध सशस्त्र संघर्षाचे समर्थन करणाऱ्या आणि 1909च्या नाशिक कटकारस्थान प्रकरणात सहभागी असलेले आणि अभिनव भारत संघटनाची स्थापना केली होती? कोणी केलेली आहे अभिनव भारत या संघटनाची स्थापना? तर ते करण्यात आली विनायक दामोदर सावरकर. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारत म्यानमार थायलंड त्रिपक्षीय महामार्ग कोणत्या भारतीय राज्यापासून सुरू आहे? भारताच्या कोणत्या राज्यापासून सुरू आहे हा भारत म्यानमार थायलंड? तर हे सुरू करण्यात आलेलं आहे मणिपूर यापासून. पर्याय क्रमांक 4. याची टोटल लांबी किती आहे? 1360 किलोमीटर. ही 4 लाईन 4 पदरी रोड आहे, महामार्ग आहे 4 पदरी. पुढचा प्रश्न, कला, साहित्य आणि विठ्ठल मंदिर परिसराच्या बांधकामासाठी प्रसिद्ध असलेला विजयनगरचा प्रसिद्ध सम्राट कोण होता? तर कोण होतं? देवराय दुसरा. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील जलयुक्त शिवारा अभियानाचा उद्देश काय आहे? महाराष्ट्रातील जलयुक्त शिवाराचा अभियानाचा उद्देश काय आहे? तर याचा उद्देश काय आहे? दुष्काळमुक्त गावे. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. ही सुरुवात केव्हा करण्यात आली होती? 5 डिसेंबर 2014 साली. पुढचा प्रश्न, भारतीय न्यायव्यवस्थेचे संदर्भात कॉलेजियम ही संज्ञा कशाशी संदर्भित आहे? तर हे कशाशी संदर्भित आहे? तर हे न्यायाधीशांच्या गटास संबंधित आहे. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला Thank you so much.
सबस्क्राईब करा.